नियम नंबर एक, प्रत्येकाच्या जीवनात बदल होतील, थोडा धीर धरा. काहींचे दिवस लवकर बदलतील तर काहींचे मन बदलून जातील. नियम नंबर दोन, जीवनाच्या वाटेवर स्वतःच्या भरोश्यावर जगा. दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. स्वतः अनुभव घ्या, कधीच मन दुखणार नाही. नियम नंबर तीन, एकाच एकाच गोष्टीचा जा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायम चालू ठेवा. नियम नंबर चार, माणसाची परिस्थिती त्याला जीवन जगण्याचा मार्ग दाखवत असते. तो मग कठीण असो वा सोपा, सगळेजण आपापल्या परीने जीवन जगतात. नियम नंबर पाच, जीवनाच्या वाटेत भेटलेले लोक असे काही बोलून जातात की त्यांचे घाव आपल्या मनात जागा करून बसतात. पण त्यांना कुठे माहीत की ऐकणाऱ्याच्या मनावर त्याचा किती मोठा परिणाम होईल. नियम नंबर सहा, जीवनात जर सगळी सुखे मिळाली पण त्याचा आनंद घ्यायला आपल्यापाशी आपल्या जवळचं माणूस नसेल तर त्या सुखाचा काय फायदा नाही. नियम नंबर सात, ही पूर्ण जग गरजेच्या आधारावर चालत असतं. थंडीत सूर्याची वाट पाहिली जाते तर उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार करतात. चला तर मग तुम्हाला हे सात नियम कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.